नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्येच माझी Ladki bahin yojana म्हणजेच e-kyc झाले की नाही ते आपण कशी चेक करू शकतात, तर आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
आपल्याला गुगलवर सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला इथेच आपले लाभार्थीचे आधार क्रमांक टाकायचे आहे. आपला आधार नंबर इथे आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची. तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला OTP या नावावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. OTP या नावावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच तुम्हाला इथेच दाखवेल, तुमच्या KYC झाली असेल तर तुम्हाला इथे नाव दिसेल. या आधार क्रमांकाची e-kyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा नाव दिसेल, तर तुमची e-kyc complete झाली आहे. तुमच्या e-kyc complete झाली नसेल तर तुम्हाला असंच ऑप्शन दाखवणार नाही. कारण